Monali Kamdaskar foundation जळगावचे हितचिंतक, दानशूर व्यक्तिमत्व लाभलेले युवांचे संस्थापक अध्यक्ष, समाजात नेहमी तन मन धनाने मदत करणारे आणि समाज सेवा संघाचे जळगावचे अध्यक्ष योगेश वाणी यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवस हा विविध सामाजिक उपक्रमांनी या प्रसंगी साजरा करण्यात आला. जळगाव शहरातील इंडियन रेड क्रॉस सोसायटी येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. आपण समाजाचं काही देणं लागतो या उदात्त भावनेने जवळपास पन्नास रक्तदात्यांनी या प्रसंगी रक्तदान केले असून योगेश वाणी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हटलं की लोक वाढदिवसावर खूप काही अवाढव्य खर्च करतात, मात्र वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा बडेजाव न करता, कुठल्याही प्रकारची पोस्टरबाजी न करता हा वाढदिवस अगदी सामाजिक उपक्रमांनी यावेळी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या मित्रपरिवाराने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या कार्यक्रमाप्रसंगी विजय वाणी, अनिल वाणी, अजय कामडसकर, अमोल वाणी, राजेश वाणी, मनीष वाणी, हितेश वाणी, मनीष धर्मराज वाणी, जितेंद्र वाणी, भूषण हरणे, प्रकाश वाणी, प्रकाश वाणी, मुकुंदा एकनाथ वाणी, बाळा वाणी आदी पदाधिकाऱ्यांची या प्रसंगी उपस्थिती होती.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.